धन्य भीमराव आंबेडकर नेता खंबीर, धन्य भीमराव आंबेडकर नेता खंबीर, धरली पाकरण बहुजनावर, केला दिन दुबळ्यांचा उद्धार. नाव ते जगी अमर राहणार, गर्जा जय भीम करा ललकार जी जी जी. चौदा एप्रिल दिन भाग्याचा, चौदा एप्रिल दिन भाग्याचा, चौदा एप्रिल दिन भाग्याचा, बहुजनाचा भारत देशाचा रूढी राक्षसा कराया ठार. भीमाई पोटी जन्मे झुंजार जी जी जी. ऐका, बाबासाहेब लहानपणापासूनच कधी कोणाला घाबरले नाही. रामजी बाबांची बदली सातारला झाल्यानंतर तिथली शेजारची माणसं येऊन सांगायची रामजी बाबाला, तक्रार करायची. शेजारची माणसं सांगायची की अहो रामजी बाबा, तुमच्या भिवान आमच्या लेकराचं डोकं फोडलं, तुमच्या भिवान आमच्या लेकराचा हात मोडला. बालपणी बहु खोडकर येतसे बरती दारावरण, रोज दिसभर चाळीतल्या लोकांची तक्रार. बालपणी बहु खोडकर येतसे बरती दारावर, चाळीतल्या लोकांची तक्रार, आमच्या पोरांना देतो मार, भिवा हा तुमचा धटिंगन फार जी.
जरी मस्ती करी पोरात, आहा, या शब्दाकडे लक्ष द्या, विवाह हा तुमचा धटिंगण फार. जरी मस्ती करी पोरात, जाता शाळेत उभ्या वर्गात तो अभ्यासात. जरी मस्ती करी पोरात, जाता शाळेत उभ्या वर्गात तो अभ्यासात, भीमा तो सर्वाहून हुशार. गुरुजी जो जो प्रश्न करणार, गुरुजी जो जो प्रश्न करणार, हात त्याचा वरती असणार. जी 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 हात त्या. विद्येच वेड त्यास भारी, खाऊन कांदा भाकरी, शाळेत तसा तो घरी मन लावून अभ्यास करी. तो खोडकर आधी जरी दरवर्षी पास होई तरी, अशी तल्लक बुद्धी बर मिळवायचा पहिला नंबर. प्रश्न पोर करती मत्सरण, व्हायचे चकित मास्तर. कारण बसून हो वर्गा बाहेर तर बेज हा इतका जर असता, जर प्रशाचा पोर हा जर कोण्या बामणाचा पोरगा असता तर पांढर केशानी तर नाचवलं असत डुईवर, नाव झालं असत गावभर. पण पहा, पण पोर या अस्पृश्याच, पण पोर या अस्पृश्याच रामजी महाराज हलक्या जातीच घेणं काय त्याच, आमच्या पोरांना माग टाकणार. सदा ते पुढे त्यांच्या असणार, शिकून हे पोर काय करणार. जी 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 शिकून शिकून हे पोर काय करणार, काय करणार. केले केले महान जगती कार्य, आहा, केले महान जगती कार्य, खरा ज्ञान सूर्य मेरू समधैर्य थोर औदर्य, पाहिला ना आपला संसार.
समाजासाठी श्रमिला फार, देशासाठी कष्टला फार. पहा, सातत्यानं आम्ही महासत्ता बनण्याची भाषा करतो. भारत पेपरचं पान उलटलं की बातमी वाचायला मिळते, शेतकऱ्याची आत्महत्या. भारतातल्या लोकांचं ऐंशी टक्के जीवन शेतीवरती आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी एकोणीसशे बेचाळीस सॉरी एकोणीसशे बेचाळीस अठ्ठेचाळीस साली मजूर मंत्री असताना आज आत्महत्या करतायत शेतकरी. सातत्यानं दुष्काळ पडतोय. उन्हाळ्यात आपल्याकडल्या नद्या आटलेल्या असतात. उन्हाळ्यात आपल्याकडल्या नद्या आटलेल्या असतात. तर ज्या हिमालयामध्ये उगम पावणाऱ्या नद्या आहेत त्यांना उन्हाळ्यात पूर येतो आणि ते पुराचं पाणी समुद्राला जाऊन वेस्टेज मिळतं. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्यावेळेस एक योजना आणली. ज्या आटलेल्या नद्या आहेत आणि ज्या नद्यांना पूर येतोय त्या नद्या अडवण्यात येऊन त्याचं पाणी आटलेल्या नद्यांना जोडण्यात यावं. त्याचं नाव होतं नदी जोड प्रकल्प. तो जर नदी जोड प्रकल्प राबवला असता तर या देशामध्ये एकाही शेतकऱ्यांना आत्महत्या केली नसती. सारा देश खऱ्या अर्थानं सुजलम सुफलम झाला. पण नाही ती योजना राबवली. केले महान जगती कार्य, खरा ज्ञान सूर्य, मेरू समधैर्य, थोर औदर्य, पाहिला ना आपला संसार. समाजासाठी कष्टला फार, देशासाठी कष्टला फार, वाहिला कोटी जनांचा भार जी. श्रम करताना ते श्रम करताना ते समाजास्तव दिन रात, श्रम करताना ते समाजास्तव दिन रात, दुर्लक्ष झाले होते संसारात. कष्टात रमाई कंटित होती दिस, कष्टात रमाई कंटित होती दिस, आडवी न कधी ती आली हो पतीस. पहा, आणि म्हणून रमाईचा त्याग अनेक जण सांगत असतात, कारण आपला संसार, तुमचा माझा संसार हा रमाईच्या त्यागावरती उभा आहे. आणि म्हणून हे रमाईचं छोटस गीत आपल्या समोर सादर करतो. आम्ही पाहतो, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होतो. काय शिवाजीराव, डॉक्टरचा पोरगा डॉक्टर होईल, इंजिनियरचा पोरगा इंजिनियर होईल, एखादा वकिलाचा पोरगा वकील होईल, त्यात काय मोठं नवल नाही. हा, पण रमाई अगोदर निरक्षर होती. तिला बाबासाहेबांनी शिकवलं पुन्हा, बरोबर आहे ना? पण पहा, रमाई निरक्षर होती त्यावेळेस. काय सांगू तिचं ते धैर्य. आणि म्हणून हे नवीन गीत आहे. काय सांगू तिचं ते धैर्य, अरे जगातलं आश्चर्य. अरे काय सांगू तिचं ते धैर्य, हे जगातलं आश्चर्य. आरती असून निरक्षर केला पतीला बॅरिस्टर. ती असून निरक्षर. काय सांगू तिचं ते धैर्य, अरे जगातलं आश्चर्य. आरती असून निरक्षर केला पतीला बॅरिस्टर. पोवाड्याचा शेवट करीत आहे. ठोकरली त्यांनी ठोकरली त्यांनी लालुस्ती धनाची, ठोकरली त्यांनी लालुस्ती धनाची, नच स्वीकारली हो जागा ही मानाची. जिंकली कैकदा मैफिल विद्वानाची, वा वा जगाने केली त्यांच्या ज्ञानाची. ठोकरली त्यांनी लालुस्ती धनाची, नच स्वीकारली हो जागा ही मानाची. जिंकली कैकदा मैफिल विद्वानाची, वा वा जगाने केली त्यांच्या ज्ञानाची. निवडिला तयानी निवडिला तयानी धम्म याच देशाचा, भारत पुत्राचा बुद्ध शांती दूताचा, भारत पुत्राचा बुद्ध शांती दूताचा, भारत पुत्राचा बुद्ध शांती दूताचा.
शाहिर राजेंद्र कांबळे यांचा पोवाडा ऐकल्याबद्दल धन्यवाद.